नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. दसरा म्हटलं की गोडाधोडाचं हे घरी बनवलेच जाते. तर आज आपण पाहणार आहोत सीताफळाची बासुंदी. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने सीताफळाची बासुंदी तयार करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा लिटर दूध घेतले आहे. तर दूध तुम्ही कोणतेही घ्या, म्हशीचे घ्या, गाईचे घ्या, कोणतेही चालेल. तर इथे मी गाईचे दूध घेतले आहे. तर हे दूध आपल्याला व्यवस्थित उकळवून घ्यायचे आहे. तर अर्धा लिटरमधले दूध पाव लिटरभर आपल्याला उकळवून घ्यायचे आहे, तरच ती बासुंदी चवीला खूप मस्त लागते आणि घट्टसर तयार होते. तर इथे आपल्या दुधाला एक उकळी आलेली आहे. दुधाला उकळी आल्यानंतर चम्मचच्या साहाय्याने जी मलई आहे ती दुधामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आणि दुधाच्या भांड्याला लागलेली कडेला जे लागलेले आहे ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे आपली बासुंदी मस्त अशी दाटसर तयार होते. आता थोडीशी उकळी आल्यानंतर आता आपल्याला यामध्ये 2 चम्मचभर साखर घालायची आहे. साखर इथे मी कमीच घातलेली आहे, कारण आपण सीताफळचा गर घालणार आहोत, त्यालासुद्धा गोडवा असतो. आता यानंतर आपल्याला घालायचे आहे पाव चम्मचभर वेलची पावडर, त्याने सुगंध खूप छान येतो आणि आपल्याला हे दूध व्यवस्थित परतला उकळवून घ्यायचे आहे. तर दुधाचा रंग तुम्ही पाहताय थोडासा बदलत आलेला आहे, म्हणजे आपली बासुंदी मस्त अशी दाटसर होणार, कारण दूध थोडे थोडे आटत जाते तस तसे ते घट्ट होत जाते. आता दूध बाजूला ठेवूया, थंड व्हायला ठेवायचं आहे. आता लगेचच आपल्याला सीताफळाचा गर काढून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी 2 सीताफळे घेतलेली आहेत. आता सीताफळे घेताना मोठ्या डोळ्याची घ्यायची, म्हणजे त्याचा जो गर आहे तो छान असा निघला जातो. तर इथे तुम्ही पाहताय मस्तच आपले हे सीताफळ आहे. आता आपल्याला एक चॉपर घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे हे चॉपर नसेल तर गाळणीमध्ये गर घेऊन तुम्ही व्यवस्थित असा गर पाडू शकता. तर सीताफळ आपल्याला चम्मचच्या साहाय्याने अशा पद्धतीने ज्या बिया आहेत त्या चॉपरमध्ये घालून घ्यायच्या.
तर व्यवस्थित अशा ह्या बिया काढायच्या आहेत आणि त्या चॉपरमध्ये घालायच्या. तर चम्मचने काढला की गर व्यवस्थित असा निघला जातो, अशा पद्धतीने काढून घ्यायचा. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. इथे मी दोन्ही सुद्धा सीताफळाच्या बिया काढून घेतल्या आहेत. झाकण लावून घ्यायचं चॉपरचे आणि हे व्यवस्थित लावून घेतल्यानंतर अशा पद्धतीने जी दोरी आहे ती 7 ते 8 वेळा ओढून घ्यायची. ओढून घेतल्यानंतर अगदी इझी आपल्या या बिया वेगळ्या होतात. इथे पाहताय तुम्ही, अजिबात जास्त वेळ लागत नाही, झटकेपट आपल्या ह्या बिया मोकळ्या होतात आणि निघल्यासुद्धा जातात. तर चम्मचच्या साहाय्याने या बिया मी काढून घेते. तर इथे पाहताय मस्त असा आपला सीताफळचा गर तयार झालेला आहे. आता दूधसुद्धा थंड झाले आहे. दूध थंड झाल्यानंतरच आपल्याला सीताफळचा गर दुधामध्ये घालायचा आहे. कोमट असताना किंवा गरम असताना अजिबात घालायचे नाही, नाहीतर दूध फुटले जाते. इथे मी सर्व सीताफळचा गर घालून घेतला आहे आणि चम्मचच्या साहाय्याने व्यवस्थित हे एकजीव करून घ्यायचे. आता व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर तुम्ही असेच सुद्धा खाऊ शकता, नाहीतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 1 ते 2 तास फ्रीजमध्ये ठेवायचं आणि नंतर तुम्ही हे सीताफळची बासुंदी सर्व करू शकता. तर इथे मी 2 तास फ्रीजमध्ये ठेवली होती आणि त्यानंतर इथे मी सर्व करून घेते. मस्त अशी ही सीताफळची बासुंदी घट्टसर अशी तयार झालेली आहे. खूपच भन्नाट लागते ही बासुंदी. तर अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बासुंदी तयार करा. तर येत्या दसऱ्यासाठी खरंच अशा पद्धतीने बासुंदी करून पहा. तर यावरती मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालून घेते, पिस्ता घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स इथे घालू शकता. तर इथे आपली मस्त अशी बासुंदी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.